साक्षीदार असणारी ही तुमची माझी बारामती नगरी, छत्रपती शहाजी महाराज व त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या बारामतीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये आम्ही चार स्पर्धा घेत असतो. एक कबड्डी स्पर्धा घेत असतो, एक खो खोची स्पर्धा देखील घेत असतो, एक व्हॉलीबॉलची स्पर्धा घेत असतो आणि कुस्तीची स्पर्धा घेत असतो. आणि त्याला राज्य सरकारकडनं मला आठवत आहे, सुरुवातीला आम्ही 25-25 लाख रुपये या स्पर्धेच्या करता राज्याच्या वतीने द्यायचो, परंतु हळूहळू तो आकडा 75 पर्यंत नेला. मी आज राज्याचा अर्थमंत्री या नात्याने पुढच्या वेळेसपासून ह्या ज्या चार स्पर्धा महाराष्ट्रामध्ये होतील त्याला राज्य सरकारतर्फे 1 करोड रुपये त्या ठिकाणी मी जाहीर करतो. कारण शेवटी खेळ चांगला झाला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठं काटकसर होता कामा नये, त्याच्यामध्ये जादा खर्च देखील होता कामा नये, खेळाडूंना देखील त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे. मला आठवते, सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये स्पर्धा व्हायच्या त्यावेळेस खेळाडूंची अवस्था काय असायची, पण नंतर चित्र बदलत.